ते दुसऱ्याच्या सांगण्यावर करते ते सुपारी बाजू आता जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे ह्याच्या आधी कुणाच्या सत्तेत होते कुणाच्या ह्याच्यावर सभापती होते सभापती होते ना ते ताई साहेब ज्यावेळेस भाजपचं होत त्यावेळेस सभापती होते ना ते कुणाच्या जीवावर मोठे झाले त्यांच्या भावाची गुत्ते झाली ताई साहेबांच्या जीवावर चाललेली आता काल पत्रकार परिषद घेतली त्यांनी कुठं पक्ष जीत्यावर आरोप केले शिवसेनेच्या हल्ली त्याच्याबद्दल काय आंदोलन केलेलं यांनी झीप कापायची तरी हे केली नयकवाड आमदार त्याच्यावर काय आंदोलन केलं का यांची पक्षावर लिष्ट आहे का कशावर निष्ठा आहे फक्त धनंजय मुंडेला संपवायचे प्रयत्न बाकी काय राहायचं राष्ट्रवादी काँग्रेस वरच्या काढायचं तर लोकांच्या गाडावर ट्रॅक्टरचं बैलगाड्याचं काय किरायला भेटतात ते लोकांच्या गाडावर काय अस्तित्व तिथं जनतेचा जनतेच्या मोडाच्या गाडा काय ट्रॅक्टरला बैलगाड्याला वरच्या गाड्या लोकांच्या गाडावर ट्रॅक्टर बैलगाड्या किरायला भेटतात इथले पत्रकार विचारा ना देवळ मध्ये काय चालतंय काय नाही चालत हुकुमशाही चालती च्या वेळा कुठे असतात बाहेर झरावर असतात म्हणजे कुणाला मधीच वाढायचं कुणाला लाईस वाढायचं एवढा कारभार चालू आहे त्यातली मीटिंग त्यांची वैयक्तिक मिटिंग होती ताई साहेबाचं आम्ही जीवापेक्षा जास्त काम केलंय ताई साहेब आमच्या सोबत आहे त्याच्यामुळे या मिटिंगला महत्व देण्याचा काही विषय नाही आम्हाला गरज नाही आम्ही खूपच तुम्ही इतके जण आहे जनता बहिर भाऊ एक आहेत त्याच्यावर तिसऱ्या तारी बाबू लागू शकत नाही कुणी बी असू द्या कुठला बी असू द्या दाखवून दिले लोकसभेला दा बघितले सगळ्यांनी काही जरा लवऱ्याचा विश्वास संपादन करू शकल नाही तर लोकांचं जनतेचा काय विश्वास संपादन करू शकणार रे जरा खालच्या पातळीला जाऊन बोलतो तुम्ही काढाय लावायला भांडणं बंद नवऱ्याचं संपादन करू सर्व संपल्याचं कधी संपादन करणार आहे बागा कुठल्याही राजकीय त्याला लक्ष काढू द्या इथं काही फरक पडणार नाही दिवसा स्वप्न बघायला बघू द्या तेवढा तरी आदत घेऊ द्या आलेच आहे हे बैलगाडी ट्रॅक्टर रद्द करा तुम्ही काढा आम्ही काढतो समोर तुम्हाला मजा येईल पत्रकारांना खरी कुणाची ताकद आहे काय काय बैलगाड्या ट्रॅक्टर तो भेटतील गावगाव मत कसे पडते ते पण बघा ते मी बायाबाजही थांबतो ताम्ही प्रति प्रतिउत्तर द्यायला हे बैलगाडी ट्रॅक्टर काय येते ह्याला काय महत्व द्यायचं काय कुळकुळे जात्र वाटते वाचते फेकून देते डोल बायऱ्याची जात्राई घरातून सुद्धा घरातून सुद्धा गावातून